नमस्कार शेतकरी मित्रांनो, अठराशेपेक्षा अधिक गावांमध्ये दुष्काळ सदृश्य स्थिती, यवतमाळ जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस पैसे. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आणि सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेला हे एक विश्वसनीय आणि महत्त्वपूर्ण असा यूट्यूब चॅनल आहे. त्यातला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यातील एकूण दोन हजार सत्तेचाळीसपैकी तब्बल एक हजार आठशे ब्याण्णव गावांची पैसेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी असून या गावांमध्ये दुष्काळ सदृश्य स्थिती आहे. नववर्षाच्या पूर्वसंध्येला जिल्ह्याची पैसेवारी घोषित झाली असून ती सत्तेचाळीस पैसे निघाली असून त्यामुळे दुष्काळावर शिक्कामोर्तब झाले. या पैसेवारीमुळे शेतकऱ्यांच्या नजरा आता सरकारी मदतीकडे लागल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी जिल्ह्यातील खरीप पिकांची अंतिम पैसेवारी अधिकृतपणे जाहीर केली आहे. जिल्ह्याची सरासरी अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस पैसे इतकी आली असून पन्नास पैशांच्या आत पैसेवारी आल्याने जिल्ह्यात दुष्काळ सदृश्य स्थिती असल्याचे स्पष्ट झाले. जिल्हाधिकारी विकास मीना यांनी विभागीय आयुक्तांकडे सादर केलेल्या अहवालानुसार जिल्ह्यातील सोळा तालुक्यांमधील एकूण दोन हजार सत्तेचाळीस गावांचा आढावा घेण्यात आला. पीक कापणी प्रयोगांती एक हजार आठशे ब्याण्णव गावांमध्ये पिकांची स्थिती नाजूक असल्याचे स्पष्ट झाले आहे. केवळ वणी तालुक्यातील एकशे पंचावन्न गावांची पैसेवारी पन्नास पैशांच्या वर नोंदविण्यात आली आहे. महसूल विभागाच्या या आकडेवारीमुळे जिल्ह्यावर ओढलेले ओढवलेले अस्मानी संकट अधोरेखित झाले आहे. जिल्ह्यात चार लाख त्र्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव हेक्टरवरील कापूस पिकांची सरासरी पैसेवारी आहे सत्तेचाळीस पैसे आली आहे, तर दोन लाख बहात्तर हजार चारशे सत्त्याण्णव हेक्टरवरील सोयाबीन पिकांची स्थितीही चिंताजनक असून त्याची पैसेवारी शेहेचाळीस ते सत्तेचाळीसच्या दरम्यान आहे. ज्वारीच्या उत्पादनातही अपेक्षित वाढ झालेली नाही. नैसर्गिक आपत्ती आणि पावसाच्या लहरीपणामुळे पिचलेल्या यवतमाळच्या शेतकऱ्याला आता या सरकारी आकडेवारीनंतर मिळणाऱ्या प्रत्यक्ष मदतीची प्रतीक्षा आहे. मित्रांनो, जिल्ह्यातील एकशे दहा महसूल मंडळांमधील पीक कापणी प्रयोगाच्या आधारे ही पैसेवारी ठरवण्यात आली आहे. यामध्ये झरी, जामणी तालुक्यातील झरी, मुकुटबन आणि माथार्जुन यासारख्या मंडळांनी एकोणपन्नास पैसे इतकी पैसेवारी नोंदवली आहे. तर यवतमाळ तालुक्यातील सावरगड आणि कोळंबीसारख्या मंडळांची पैसेवारी शेहेचाळीस पैशांपर्यंत खाली आली आहे. यावरून पिकांच्या नुकसानीची तीव्रता स्पष्ट होते. बाबुळगाव, आर्णी, दारव्हा, दिग्रस, मारेगाव आणि झरी जामणी या तालुक्यांची पैसेवारी सर्वात कमी म्हणजेच शेहेचाळीस पैसे इतकी नोंदवण्यात आली आहे. या अहवालाच्या आधारे आत्ता राज्य शासनाकडून पुढील कारवाई केली जाईल. शेतकऱ्यांना काय दिलासा मिळणार? तर मित्रांनो, नियमानुसार पीक पैसेवारी पन्नास पैशांपेक्षा कमी जाहीर होणे म्हणजेच उत्पन्न सरासरीच्या निम्म्यापेक्षा कमी आले आहे. यामुळे बाधित शेतकऱ्यांना जमीन महसुलात सूट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन, कृषी पंपांच्या वीज बिलात सवलत आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी मिळणार आहे.